कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगेंची भेट घेतल्याची बातमी आहे. अंतरवाली सराटीमध्ये रात्री उशिरा जरांगे आणि मुंडेंची भेट झाली आहे. या भेटीदरम्यान काहीशी चर्चा सुद्धा झाली आहे. मात्र या भेटीचं कारण हे अद्याप गुलदस्त्यामध्ये आहे. प्रतिनिधी गौरव साळी सध्या आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याशी बातचीत करूया. गौरव, खरं तर मराठवाड्याच्या राजकारणावर लोकसभेच्या निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळाला होता, त्या पार्श्वभूमीवर ही भेट झाली असं म्हणायचं का मग सध्या शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या पार्श्वभूमीवर भेट झाली असं म्हणायचं?
विक्रांत, अगदी खरं आहे. जसं तुम्ही म्हणालात की शेतकऱ्यांचा जो मुद्दा प्रलंबित आहे, त्याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये दोन दिवसांपूर्वी, सहा दिवसांपूर्वी अनेक ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस झाला होता, त्यामुळे अनेक ठिकाणी नुकसान झालं होतं, शेती पिकं उद्ध्वस्त झाली होती. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी यापूर्वी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना फोनवरून सांगितलं होतं की जे काही नुकसान झालेलं आहे याचे तुम्ही पंचनामे करण्याच्या भानगडीत पडू नका आणि सरसकट नुकसान भरपाई द्या. तर काल जालन्यातल्या अंतरवाली सराटी जी भेट झालेली आहे, ही भेट या संदर्भात झाल्याचं आपल्याला सांगता येईल, कारण ही जी भेट झालेली नेमकं याचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. काल मनोज जरांगे पाटील जेव्हा आराम करत होते तेव्हा अचानकपणे धनंजय मुंडे अंतरवाली सराटीत आले, त्यावेळी त्यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली आणि सुमारे त्यांची जी चर्चा आहे ती वीस मिनिटं ते अर्धा तासभर चाललेली आहे. त्यामुळे या भेटीमुळे राजकीय वर्तुळात जे आहे ते खळबळ उडालेली आहे, त्याचबरोबर चर्चांना उधाण आलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे त्याला मुंडे बंधू भगिनींनी विरोध केला होता. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत pankajamundhe यांचा झालेला पराभव असेल, हे सगळे कारणे जे आहेत ही प्रामुख्याने प्रमुख कारणं आहेत. आणि आपण जर पाहायला गेलं तर काल जी भेट झालेली आहे तर शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, त्याचबरोबर आरक्षणाचा मुद्दा असेल, या भेटीमध्ये चर्चा झाल्याचं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे त्याला मुंडे बंधू भगिनींनी विरोध केला होता. मात्र काल अचानकपणे धनंजय मुंडे यांनी जालन्यातल्या अंतरवाली सराटीतून मनोज जरांगे यांची जी भेट घेतली आहे त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. नेमकी त्यांची भेट कोणत्या विषयावर झाली, कशामुळे झाली हे अद्याप
निश्चित गौरव, खरं तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी ही भेट झाल्याचं समजतंय. सोबतच आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेत जो फटका बसला तो विधानसभेत बसू नये यासाठीची ही भेट होती का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.